जलसंकटात देसाई ब्रदर्स कारखान्याचे मोठे नुकसान, हजारो कामगारांच्या रोजगारावर गंडांतर. सोलापूर शहर व जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. शहरातील हजारो विडी व यंत्रमाग कामगारांच्या रोजगाराला आधार देणाऱ्या देसाई बिल्डर्स देसाई ब्रदर्स विडी कारखान्याला सुमारे चार कोटी रुपयांचे नुकसान सहन करावे लागले. देसाई ब्रदर्स विडी कारखान्यात पावसाचे जवळपास पाच फूट पाणी कारखान्यात घुसल्याने तेंदूपत्ता, तंबाखू, दोरा व तयार उत्पादने पूर्णपणे खराब झाली आहेत. त्यामुळे तब्बल अठरा हजार विडी कामगारांचा रोजगार धोक्यात आला आहे. शुक्रवारी माजी आमदार नरसय्या आडम यांनी कारखान्याला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली आहे. कारखान्याने आपत्कालीन विमा उतरवला असून त्याचा लाभ तातडीने मिळवून देण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. यावेळी सिटूचे पदाधिकारी किशोर मेहता, शहाबुद्दीन शेख, अरुण सामल, मोहन कोक्कुल आदी उपस्थित होते. सोलापूरहून विकास चाटीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.